1 2. तर आम्ही आज काही प्रोडक्ट रिव्ह्यू करणार आहे. तर हे आम्ही वाकडच्या फिनिक्स मॉलच्या मधून ते गो फ्रेश या स्टोअरमधून घेतलेत काही गोष्टी.
फ्रेश.
हे आहे सुपर मंचीसचं स्वीट पोटॅटो व्हॅक्यूम कुक. मला ही फार खायची इच्छा होती, जे मी व्हिडिओ बघायचे ना खायचे असं करून करून वाचतं ना, ते मला फार फार म्हणजे फार आवडतं की ते असं मला ते खूप खायची इच्छा होती. तर आम्हाला ते त्या स्टोअरमध्ये मिळालं, गो फ्रेश आहे. तर आम्ही दोन त्याचे प्रोडक्ट आणलेत, एक आहे स्वीट पोटॅटोचं आणि एक आहे जॅकफ्रूटचं. आणि सेकंड हे जे आपण बघतो कोरियन व्हिडिओजमध्ये वाय वायचे, आणि आम्ही असंच खाणार आहे ते असंच हां, वाय वाय मॅगी नाही, Y Y noodles ready to eat.
वाय वाय मॅगी. तेच नाही, हे Noodles
म्हणजे आपण हे कुक करून पण खाऊ शकतो आणि हे असंच खाल्लं तरी चालतं. सो ह्याचे पण मी व्हिडिओ बघायचे, कारण हे मला फार खाऊ वाटायचं. जे ते हे असे जे बाहेरचे प्रोडक्ट्स आहेत ते त्या गो फ्रेश या स्टोअरमध्ये अवेलेबल होते, फार होते प्रोडक्ट्स. आम्ही त्यातलं हा एक, हे एक आणि हे आणि एक वॅफल चिप्स, हे आहे बिस्की बाईटचे वॅफल चिप्स.
आणि हे वॅफल चिप्स.
आणि हे आम्ही व्हिडिओ करेपर्यंत मी हे मला <laughs> पाहिजे.
व्हिडिओ करायला वेळ झाला, त्यामुळे मन काही थांबलं नाही, त्यामुळे अर्धा निम्मं खाल्लंय आम्ही ऑलरेडी.
आणि तर आपण हे बघूया.
की आम्ही असं बाहेर गेलो की चटरपटर घेतो खायला, कारण टीव्ही चालू केला की तोंड पण चालू लागतं त्याच्यासोबत, त्यामुळे एक एक गोष्टी घेतो आम्ही.
पण हे आणून आम्हाला महिना झाला, पण व्हिडिओ करायला वेळ नव्हता. वेळ नव्हता म्हणजे हे यांच्यामुळं, ह्याच्यामुळं, तर म्हणजे हे यांच्यामुळं, ह्याच्यामुळं आपण हे मी टेस्ट केलंय, तरी पण हे ह्याने नाही टेस्ट केलं.
यांच्यामुळं
आपण टेस्ट करायला घेऊया ते पहिल्यांदा. अच्छी काम की शुरुआत कुछ मीठे से हो जाए. लोटेचं पेपेरो, तर हे स्टिक आहे, म्हणजे दोन फ्लेवर होते, पण मी हा प्लेनवाला आणलाय. त्याची प्राइस आहे 50 रुपीज.
घे चल, तुझ्या आहे दांडे खेळायचे ना आपल्याला.
तू का तू 50 रुपीजला स्टिक किती आहे I don't know. किती?
मस्त आहे. जे आपण लहानपणी शाळेत असताना 5 रुपयाला मिळायचं चॉकलेट वेगळ्या ह्याच्यामध्ये आणि बिस्किटच्या स्टिक वेगळ्या ह्याच्यामध्ये, जे आपण बनवून खायचो लहानपणी, त्यात सेम यांनी मोठं पॅकेट काढलंय पैसे कमवण्यासाठी. छान आहे पण.
50 रुपयाला आहे. ह्याच्यावर काय मेन्शन नाही आहे की ह्याच्यावर किती स्टिक आहे.
एक पॅक 30 ग्रॅमचं आहे, नेट क्वांटिटी 30 ग्रॅम आहे.
I think हे आता डीमार्टमध्ये पण मिळायला लागलं, हे तुम्ही बघू शकता.
माचीस झाली आता याची.
नेक्स्ट आपण काय बघायचं? हे लास्टला ती. नेक्स्ट आपण काय बघायचं? हे वाय वायचे नूडल्स. ह्याच्यात एक नॉनव्हेजवालं पण आहे, तो आम्ही व्हेजवाला सिलेक्ट केलं because I am vegetarian.
ते सांगायला पाहिजे ना. पण असं आहे की ही व्हेजिटेरियन आहे आणि मी नॉन व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे आम्हाला गोष्टी मोस्टली व्हेजिटेरियनच आणावं लागतात.
ह्याच्यात हे एक पॅकेट आहे मसाला मिक्सचं आणि अजून एक पॅकेट आहे चिलीवालं. हे सीझनिंग पावडर आहे, हे ऑइल आहे ह्याच्या शेजारी आणि हे चिली पावडर आहे.
फ्लेवर्ड ऑइल.
सो आम्ही आता हे वाला तरी टाकतो ह्याच्यामध्ये. ऑइल I think हे कुक केल्यानंतर टाकायचं असणार आहे.
<laughs>
मसाला.
लहानपणी तुम्ही मॅगी पण असं खाल्लीच असेल.
तर हे ऑलरेडी दिसायला म्हणजे ऑलरेडी त्यात मसाला आहे, पण त्यांनी एक्स्ट्रा पण मसाला ॲड केला आहे. सो हे आपण, मी तर असे व्हिडिओ वगैरे खात नाही डायरेक्ट. सो आपण हे टेस्ट करून बघूयात. म्हणजे snacks टाईप चांगलं आहे हे, म्हणजे हे आपल्या नॉर्मल मॅगीपेक्षा थोडंसं थिन आहे. ते खाऊन बघूया.
मस्त टेस्ट आहे. मॅगी बनवण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली मॅगी अशी मसाला टाकून खाऊ शकता.
मस्त डायरेक्ट I think direct खाऊ शकता, कारण आपलं
फक्त याच्यामध्ये ऑइल नका टाकू. मे बी मला वाटतं हे ऑइल जेव्हा आपण बनवतो मॅगी तेव्हा टाकायचं आहे.
पण I don't know cook केल्यावर कसं लागेल, पण आपण मॅगी खाताना तो लास्टच्या पॅकेटमध्ये चुरा असतो, तो असं खायला मस्त वाटतो ना. I think <coughs> त्यासाठी हे ज्यांना ते नुसती मॅगी खायला आवडते हे त्यासाठी बेस्ट आहे. <coughs> हे पॅकेट आहे 15 रुपीज, 15 रुपयाला आहे. I think worth आहे.
आपल्या मॅगीसारखं टेस्ट आहे.
तर याला 10 out of 8 to
माझ्याकडून नाही आहे.
9. Okay, 10 out of 8 from my side आणि त्याला 10 आउट ऑफ 9. आता हे next sweet potato vacuum cook, हा चिली मिंट फ्लेवर आहे. सुपर मंचीजचा हा पॅक आहे 80 रुपीजचा. तर आपण बघूयात याची टेस्ट. मिंटचा वास येतोय. क्वांटिटी आहे ओके ओके क्वांटिटी
डिशमध्ये घातलं की दिसतं छोटी आपल्याकडे.
नाही. तुम्ही क्रंच बघू शकता, मस्त टेस्ट आहे. I think तुम्ही ट्राय करू शकता एकदा तरी, छान आहे. मला हा फ्लेवर पण आवडला आहे. मिंटचा पण फ्लेवर आहे, पुदिन्याचा फ्लेवर येतोय, चिलीजचा पण येतोय.
मस्त आहे,
ते असं दिसायला आहे,
क्रंची एकदम, टेस्ट छान आहे.
काहीतरी वेगळं टेस्ट करायला आहे.
I think he Naveen concept आहे व्हॅक्युम कुक, जे आत्ता आत्ता यायला लागले काही स्टोर्समध्ये, पण आउट ऑफ इंडिया ह्या गोष्टी भरपूर चालतात. आणि मी व्हिडिओ बघत असते, कारण की हे ते अशा क्रंचवाले व्हिडिओ फार सॅटिस्फाईंग वाटतात मला पाहायला. मी ह्याला 10 out of
10 out of 10.
9, 9.5. आता आपण नेक्स्ट बघूया ते जॅकफ्रूटवालं. हे बघा.
लहान मुलांना जरी दिलं तर चालतं, लहान बाळाला त्याच्या खुळखुळा म्हणून. <laughs> डायरेक्ट झिप होतो तिथं, डायरेक्ट
ओ my God, जॅकफ्रूटचा असं वाटतं की जॅकफ्रूट आत्ता ओपन केलाय आणि त्याचा वास अक्षरशः ताजं जॅकफ्रूट असणार वास येतो.
तुम्हाला दाखवतो मी दिसायला कसं आहे हे.
ॲक्च्युअल जॅकफ्रूट हे
मस्त स्वीट एकदम, जसं आपण जॅकफ्रूट खातो, फक्त हे मस्त क्रंची आहे. मला आवडलं हे खूपच. 10 आउट ऑफ 11 देऊ शकतो मी याच्यासाठी.
तुम्ही ऐकू शकता. 1 2. ज्यांना ज्यांना हे जॅकफ्रूट फणस आवडतो त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. एकदम छान टेस्ट आहे. ओरिजिनल जॅकफ्रूट खातोय असं वाटतंय, म्हणजे ओरिजिनल जॅकफ्रूटच आहे हा. 10 out of
10 out of 11. ज्याला जॅकफ्रूट आवडतं रिअलमध्ये खायला, फक्त काही लोक असे असतात की ते खूपच चिकट चिकट राहतं म्हणून खात नाहीत, पण ज्याला आवडतं त्यांनी हे ट्राय करा.
मी 10 out of 8.
बिस्की बाईटचं, ज्याच्यामध्ये वॅफल चिप्स आहेत, मिल्क चोको असे चिप आहेत खापरासारखे.
ठीक. I think मला वाटते जे
हे पण छान आहे, मस्त क्रंची. 49 रुपीजला पॅक आहे हा, 35 ग्रॅमचा.
I think normal आहे. जे तुम्ही वॅफल कोन मिळतो आईस्क्रीमसाठी, हे त्याचंच असावं कदाचित. ह्याच्यावर चॉकलेट सिरप, चॉकलेट सिरप नाही, चॉकलेट. छान आहे हा. हा काही काय वेगळं नाही आहे, म्हणजे तुमचा जो वॅफल कोन असतो आपण आईस्क्रीमच्या शॉपमध्ये मिळतो तोच कोन आहे. मी याला 8 out of, sorry, 10 out of, 10 out of 8.
10 out of 8.
तुम्ही नक्की जाऊ शकता वाकडच्या मिलेनियम मॉलमध्ये. हे गो फ्रेश नावाचं स्टोअर आहे. I think ground नाही, लोअर ग्राउंडला, अप्पर ग्राउंडला.
नाही, अप्पर ग्राउंडला.
तर तुम्ही तिथे बरेच प्रोडक्ट आहेत. अजून काही रिव्ह्यू करू शकतो. 100 रुपीजचा आहे. स्वीट पोटॅटो 80 रुपीजचा आहे. हे जे वॅफल्स आहे ते 49 रुपीजचं आहे.
49 रुपीज,
वाय वाय नूडल्स 15 रुपयाचे.
15 रुपीज आहेत.
I think हे ओके आहे, 15 रुपये. मला वाटलं हे जास्त महाग असेल, पण नाही, हे फक्त 15 रुपीजचं आहे. हे खूप बेस्ट आहे. मला ह्या सगळ्या प्रोडक्टमध्ये हे जास्त आवडलं. आणि दिस वन
आणि हे 50 रुपीज.
हे 50 रुपयाचं पॅकेट.
घेऊ नाही शकत.
I don't know कुणाला ह्या गोष्टी आवडतात, पण मला पर्सनली जे बाहेर आउट ऑफ इंडिया जे प्रोडक्ट्स मिळतात त्याचे व्हिडिओ बघायला फार आवडतात. माझ्या फील्डमध्ये इंस्टाग्रामच्या तेच असतं, ते असं सॅटिस्फाईंग साऊंड करतं. जसं की हे, तर मला खूप इच्छा होती ह्या गोष्टी खायची, पण मला माहिती नव्हतं. मग आम्ही जस्ट त्या मॉलमध्ये गेलो आणि ह्या गोष्टी तिथं होत्या. सो मी हे ट्राय केलं. तिथे अजून एक I think पायनॅपलचं पण हे आहे व्हॅक्यूम ड्राईडवालं, पण आम्ही ते घेतलं नाही. नेक्स्ट टाईम आम्ही गेले तर नवीन अजून गोष्टी रिव्ह्यू करायला आणू. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. कुठले प्रोडक्ट्स जर तुम्हाला वाटत असतील ट्राय करावे तर प्लीज कमेंटमध्ये लिंक टाका त्याची, आम्ही ते प्रोडक्ट मागून नक्की रिव्ह्यू देऊ. आणि thanks for watching. तुम्हाला म्हणायचं?
सबस्क्राईब करा. <laughs>
आम्ही महिना झाला स्वतःवर कंट्रोल केलेला की कधी खाय, कधी व्हिडिओ करायचा, कधी खाणार, कधी टेस्ट करणार, आणि तो आज दिवस आलाय आणि आम्ही हे टेस्ट करतोय. आणि आम्ही व्हिडिओ झाला तरी पण इथेच बसलो खात.